काल बऱ्याच जणांच्या घरी नागदिवे बनवले असतील, पण आमच्याकडे नागदिवे नसतात. आता का नसतात हे मला पण माहिती नाही. सासूबाई म्हणाल्या त्यांच्या सासूबाई बनवत नव्हत्या, त्यामुळे मी बनवत नव्हते, त्यामुळे आपल्याकडे काही नागदिवे नसतात. आज पहिल्यांदाच मी ही भाजी बनवत होते आणि माझं पिल्लू इकडे अभ्यास करत बसले. त्याला सांगावं नाही लागत की बाळ अभ्यास कर म्हणून. आज आमच्याकडे भाजीपाला वगैरे पण आणला होता, तर सासूबाई तो नीट करत बसल्या होत्या आणि एकदम साधी सिंपल अशी मी ही भाजी बनवली. अख्खा मसूरची भाजी होती, मी पहिल्यांदाच बनवली होती, पण आमच्या घरी ना सगळ्यांना ती भाजी खूप जास्त आवडली. भाज्या वगैरे सगळ्या नीट करून या कंटेनर्समध्ये भरून ठेवल्या. आता म्हटलं आठवडाभर यांचं काही टेन्शन नाही आहे. आणि जरी आमच्याकडे नागदिवे नसले ना तरी चंपाषष्ठी दिवशी भरीत रोडग्याचा नैवेद्य आम्ही दाखवतो आणि भरीत आपण वांगे भाजून वगैरे बनवतो, पण पहिल्यापासूनच माझ्या सासूबाई अशा प्रकारचं वांगं बनवतात, यालाच त्या भरीत म्हणतात आणि त्याचाच नैवेद्य दाखवतात. आता त्या बनवतात तर ठीक आहे. आज सुद्धा हा नैवेद्य त्यांनीच बनवला होता, पण नंतर ते शेतामध्ये गेले आणि मला सांगून गेल्या होत्या की परड्या तू भर. ह्या सगळ्या गोष्टी केल्याशिवाय आपल्याला पण माहितीच होणार नाही, त्यामुळे मी सुद्धा हे सगळं काही पुढे होऊन करते.
तुमच्याकडे नागदिवे असतात का? मला कमेंट करून नक्की सांगा. चला.